तर मुंबईतील आझाद मैदानावरती शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि या शपथविधी सोहळ्याला संतांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. पंढरपुरातील महाराज मंडळी मुंबईकडे रवाना झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यात संत मंडळी सहभागी होणार आहेत. तर संतांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे. देशभरातील अनेक नेते सुद्धा या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. देशभरातील सुद्धा संत महंत शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहतील. तर पंढरपुरातील संतांना सुद्धा निमंत्रण दिले गेले. हे सर्व संत पंढरपुरातून मुंबईकडे रवाना झाले.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि पंढरपूर ही त्या महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आहे. त्यामुळे आध्यात्मिक राजधानीतील महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील अनेक महाराज मंडळींना, धर्माचार्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. संतांच्या आशीर्वादानं हे राज्य स्थापन होत आहे <clears throat> आणि राजसत्तेवरती धर्मसत्तेचा आशीर्वाद, अंकुश असला पाहिजे हे आमचं कायम म्हणणं होत आलेलं आहे.